पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
आज मी सैतानाला रोखण्याच्या सोप्या मार्गांविषयी बोलणार आहे. एक गोष्ट निश्चित की आपल्याला शत्रू आहे आणि तो आपल्या मागे येतो जीव घेण्यासाठी न थांबता. किती जण म्हणू शकतील सैतानाने आम्हाला थोडाफार जास्तच त्रास दिलाय आमच्या जीवनामध्ये? माझी वर्षांमागून वर्ष अशी गेली हे माहिती नसण्यात की सैतानावर आपल्याला अधिकार असतो. त्या सगळ्या वर्षांमध्ये मी चर्चला जात होते, पण मला कुणीही सांगितलं नाही की आपल्याला अधिकार आहे. मी फक्त ठरवलं जे समोर येईल त्याला तोंड द्यायचं. मी सुरुवात केली आत्मिक युद्धाबाबत शिकण्याची. ही सत्तर ते ऐंशी सालची गोष्ट असेल, जेव्हा लोक अशा सभेत येत ज्या तीन ते चार तास चालत असत आणि त्यानंतर गोष्टी जरा बदलत गेल्या. पण एका आठवड्याचं अधिवेशन ही असामान्य गोष्ट नव्हती. दिवसातून दोन वेळा जायचं, प्रत्येक सत्र तीन तासाचं असायचं. एक महान शब्द होता विस्फोटक. लोक अगदी भुकेले असायचे देववचनासाठी आणि जगभरातले लोक पवित्र आत्म्याने भरून जायचे. आत्मिक देणग्यांचं पुनरुत्थान होतं. एक सांगू, देवाने वेगवेगळ्या समयी असामान्य गोष्टी केलेल्या आहेत भूतकाळामध्ये. त्यावेळी वेगवेगळ्या प्रकारचं संजीवन किंवा नवजीवन असायचं आणि त्या ठिकाणी संपूर्ण वेळ. पण बघा, एक शिक्षण होतं ते जे आपण ऐकायला आणि शिकायला सुरुवात केली, ते होतं आत्मिक युद्धाबाबतीतलं. कसा आपल्याला सैतानावर अधिकार, ही चांगली बातमी होती. आणि त्यानंतर मी सैतानावर ओरडायला सुरुवात केली की मी तुला येशूच्या नावाने धमकावतीये, मला हे सोडायचं नाहीये, तू माझ्या पायाखाली आहेस, हो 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 पायाखाली आहेस. समस्या एकच होती, माझ्या परिस्थितीत काही फरक पडला नाही आणि मी ओरडतच होते खूप. मग शेवटी मी देवाला असं म्हटलं की देवा ठीक आहे, मला शत्रूवर अधिकार आहे, माझा माझा विश्वास आहे, म्हणजे अंतःकरणात खात्री पटली आहे वचनानुसार की आपण आपण मस्तक आहोत, पुच्छ नव्हे, वरती आहोत, खाली नाही, आणि आपल्याला विजय मिळालेला आहे, आपण महाविजयी आहोत, आपल्यामध्ये जो आहे तो जगात असणाऱ्यापेक्षा महान आहे. पण मला केवळ गाणं गाण्याशिवाय वेगळं काही करायचंय, त्यासंबंधीची वचनं सांगायची आहेत. मला खरं खुरं काही हवं होतं आणि देवाने मला शिकवायला सुरुवात केली वैयक्तिकरित्या एकामागोमाग एक की कसं आत्मिक युद्ध करायचं. तो म्हणाला, तू फक्त एकच लक्षात ठेव, येशू त्याचं त्याचं जीवन कसं जगला, त्याला सैतानाकडून त्रास झाला नाही का? म्हणजे सैतानाने त्याचा पाठलाग केला, त्याच्याशी लबाडीही केली, त्याचा पराभव करण्याचा प्रयत्न केला, लोकांना त्याच्या विरुद्ध केलं, त्याला नाकारायलाही लावलं, काही त्याच्या जवळचे होते त्यांनी त्याला धोका दिला, त्याच्या कठीण परीक्षेच्या काळात त्याला पेत्राने सोडून दिलं आणि तो पुष्कळशा परिस्थितीतून गेला ज्यामधून आपणही जात असतो. फक्त लक्षात ठेवलं पाहिजे, त्या कोणत्याही कारणाने तो खचला नाही, तो त्यामुळे तिळमात्रही हलला नाही. मी अभ्यासाला सुरुवात केली आणि माझ्या लक्षात आलं की तो कायम शांततेनेच चालत होता आणि इफिसकरांस सहा मध्ये बायबल सांगतं आपली शस्त्रास्त्र धारण करण्याविषयी. तो गोष्टी अशा स्वीकारायचा जणू काही शांततेचा बूट पायात घालतोय. जेव्हा तुम्ही शांतीने राहता सैतानाला कळत नाही काय करायचं. ते सांगतं तारणाचं शिरस्त्राण घालण्याविषयी, म्हणजे योग्य विचार करण्याविषयी. जर सैतान तुम्हाला तुमच्या विचारांमध्ये हरवू शकला तर तो सगळीकडे हरवू शकतो तुम्हाला. येशू देवाच्या सानिध्यात चालत असे. त्याने स्वतःच्या मर्जीप्रमाणे स्वतंत्ररित्या काही केलं नाही, पण त्याने नेहमीच देवाकडे पाहिलं आणि देवाला जे हवं ते करण्याचा प्रयत्न केला. आत्मिक युद्धाचे जे अनेक पैलू आहेत त्यापैकी मी फक्त आज एकावरच एकावरच शिकवणार आहे, त्याला न्याय देणार आहे. याकोब अध्याय चार वचन सात मध्ये जे नेहमी आपण ऐकतो, पण प्रामाणिकपणे हे नेहमी अर्धच सांगितलं जातं. आपण ऐकतो सैतानाला अडवा आणि तो निघून जाईल, पण खरं तर तेवढंच इथे सांगितलेलं नाहीये. ते असं म्हणतं की आपण जर लक्ष देऊन पाहिलं तर यास्तव देवाच्या अधीन व्हा आणि सैतानाला अडवा, म्हणजे तो तुम्हापासून पळून जाईल. मागील दिवसात जेव्हा मी सैतानावर ओरडत होते, काही हाती लागत नव्हतं, तेव्हा एक गोष्ट शिकले मी की मी दिवसभर सैतानावर ओरडत राहू शकते, पण माझ्या जीवनात जर आज्ञाभंगाच्या बाबी असतील ज्याच्यावर मी ओरडू शकत नसेन जाण्यासाठी, उलट पक्षी त्यांनी यावं म्हणून मी दरवाजा उघडत असेन, तर मग मी एक उदाहरणच देते. एक सांगू, चर्चमध्ये किती चिडखोर लोक असतात बघा. ओ अरे बाप रे, म्हणजे मी कुठल्याही शहरात असू दे, चर्चमध्ये असू दे, मला शिकवावंसं वाटतं की राग किंवा कडवटपणा, भांडण, अक्षमाशीलता, आणि शेवटी लोकांसाठी प्रार्थना करायची असेल तर मी म्हणेन की ज्याच्या मनात अक्षमाशीलता आहे असा प्रत्येक जण, कडवट रागीट असा प्रत्येक जण पुढे या तुम्ही आणि मी तुमच्यासोबत प्रार्थना करेन. मी तुम्हाला आश्वासन देते, गेली बत्तीस वर्ष मी हे करते म्हणून मला समजते मी काय बोलते. माझी खात्री आहे ऐंशी टक्केपेक्षा कमी लोक चर्चमधून प्रार्थनेसाठी येणार नाहीत. या छोट्याशा विजयात नवल नाहीये. आपण देवाच्या आज्ञा पाळायलाच हव्यात, भले ते आपल्याला आवडल्या नाही, आपल्याला काहीही वाटलं तरी. आपल्याला खरंच सामर्थ्यामध्ये राहायचं असेल, किती जणांना सामर्थ्यामध्ये चालायचंय सांगा? सामर्थ्यशाली राहायचंय म्हणजे तुम्ही मस्तक व्हाल, पुच्छ नव्हे, वरती जाल, खाली नव्हे. आणि तुम्हाला केवळ वचनातील आश्वासन बोलावं लागणार नाही, तर ते तुमच्या जीवनात खरोखर घडून येईल. तुमच्या प्रगती आणि भरभराटीसाठी ज्यावर तुम्ही हात ठेवाल ते घडेल. तुम्हाला हवं आहे की तुमच्या प्रार्थनांची उत्तरं मिळावीत. एक सांगू, आपल्या जीवनात प्रत्येकामध्ये आज्ञाभंगाचा कंगोरा असतो आणि माझ्या माझ्यामध्येही येतो. पण मी नेहमी सांगते, म्हणजे प्रामाणिकपणे मला असं वाटतं तुमच्यापैकी पुष्कळ जण हेच म्हणतील, आणि जर तसं नसेल तर मला तुम्हाला त्या बिंदूपर्यंत आणायला आवडेल जिथे मी प्रामाणिकपणे आज म्हणते माझ्यामध्ये जाणवेल असा आज्ञाभंगाचा कोणताही कंगोरा नाहीये माझ्या जीवनात.
जर मला माहिती आहे की देव मला समजवतो एखादी गोष्ट करण्यासाठी किंवा न करण्यासाठी, तर मी तसं करीन का? माझ्या गाठी खूप अनुभव आहे देवाच्या बाबतीतलं भय किंवा भीती संदर्भातील, आणि आज याचीच आपल्याला चर्चमध्ये उणीव दिसतीये की हो, देव आपला सखा आहे, आपला मित्र आहे, पण तो देव सुद्धा आहेच आणि त्याला जे सांगायचं असतं ते अर्थपूर्ण असतं. त्या सांगण्याकडे आपण लक्ष द्यायला हवं आणि तसं करायला हवं त्या सांगण्याप्रमाणे. बायबल आपल्याला दुसरं करिंथमध्ये शिकवतं, आपण त्याच्या प्रतिमेप्रमाणे रूपांतरित होतोय, महिमा दर महिमा, महिमा दर महिमा, म्हणजे आपण सतत बदलतोय, सतत सतत वाढतोय आपण, म्हणून तिथे आहोत आपण. आणि मला खात्री आहे माझ्या जीवनातल्या ज्या चुकीच्या गोष्टी ज्या मला अजूनही समजल्या नाहीत की त्या चुकीच्या होत्या, किती जण सहमत आहेत आपला स्वभाव सतत बदलत असतो? आणि किती जणांना फक्त यावर्षी देवाने तुम्हाला दाखवलंय की काही बाबी तुमच्या जीवनातल्या तुम्ही बदलायला हव्या आहेत ज्या गेल्या वर्षी तशाच होत्या आणि तुम्हाला समजत नाही काय समस्या आहे ते? ठीक आहे, बघा, जे आपल्याला समजत नाही त्यासाठी आपण जबाबदार नक्कीच नाही, पण जे समजतंय त्यासाठी आपण जबाबदार आहोतच. पौल म्हणतो, एवढ्यातच मी पूर्ण झालो असे नाही, पण एक गोष्ट मी करतो, ती माझी एक महत्वाकांक्षा आहे. मागील गोष्टींकडे दुर्लक्ष करून पुढील गोष्टींकडे मी लक्ष लावतो आणि मर्यादेवरील खुणेकडे मी धावत राहतो. मी अपेक्षा करते की आता पावे तो जेवढा आपण इथे ऐकलंय ते तुम्हाला समजलं असेल आणि देवाचं त्वरित आणि पूर्ण आज्ञापालन ही सगळ्यात हुशारीची अशी गोष्ट आहे जी तुम्ही करू शकता आणि तो सगळ्यात सोपा मार्ग आहे सैतानाला अडवण्याचा. मी सांगते, जितके जास्त आपण आज्ञांकित राहू तितका कमी त्रास तुम्हाला होईल. सैतान बघा, तो तुमच्या विरुद्ध येणारच आहे, पण एक सांगू, त्याला यश मिळणार नाही जर तुम्ही देवाच्या आज्ञापालनात राहाल तर. आता कालप्रमाणेच इथे मी शांत राहणं अपेक्षित करते. यावेळी मी काही सुग्रास आणलेलं नाहीये, पण मला क्षमा करा. मला ठाऊक आहे सगळ्यांना सुग्रास भोजन आवडतं, पण मी ते आणलेलं नाहीये. मी आणले फक्त भाकरी आणि भरपूर चटणी आणि छान झणझणीत ठेचा येतो. हे हे असे काही संदेश नाहीये ज्यासाठी आपण ओरडून दाद द्यावी संदेश चालू असताना, पण बघा नंतर तुम्ही दाद देऊ शकता जेव्हा तुमच्या जीवनात बदल घडून येतील आणि तुम्ही सगळा वेळ खर्च करणार नाही एखाद्या गोष्टीच्या भांडणात. या ठिकाणी सततच्या भांडणामुळे कंटाळलेला कुणी आहे का? सततच भांडत राहायचं, भांडतच राहायचं फक्त. मग तुम्ही लोकांचा एकच विषय हाताळता जे एखाद्यावर संतापलेले संतापलेले असतात, त्यांच्या शत्रूसाठी प्रार्थना करत नाही बायबलमध्ये सांगितल्याप्रमाणे.
शक्य होईल त्या सगळ्यांना सांगा प्रत्येक लहानशा गोष्टी संबंधात, कारण बायबल सांगतं तुमच्या शत्रूला आशीर्वाद द्या, त्यांना शाप देऊ नका. आशीर्वाद देणं म्हणजे त्यांच्याविषयी चांगलं बोलणं आणि शाप देणं म्हणजे त्यांच्याविषयी वाईट बोलणं. किती सोपी विजयाची योजना देवाने आपल्याला दिली आहे त्याच्या वचनांमध्ये. आपल्या प्रत्येक परिस्थितीत तो आपल्याला योजना देतो, विजयाचं शोषण करतो, तुमचा गैरवापर करतो, तुम्हाला दुखावतो, अन्यायाने निर्दयपणे वागवतो, त्यांना तुम्ही क्षमा करा आणि त्यांच्यासाठी प्रार्थना करा, त्यांच्याविषयी वाईट बोलू नका. तुमच्या जीवनातील प्रतिशोध मी घेईन, मी तुम्हाला प्रतिफळ देईन, तुमचं बक्षीस मी देईन आणि तुमचं झालेलं नुकसान मी तुम्हाला भरून देईन. तर आपण एकतर देवाच्या मार्गाने किंवा मग स्वतःच्या मार्गाने गोष्टी करू शकतो, जो योग्य मार्ग नाही मूलभूतपणे, कारण त्यामुळे काही घडत नाही. आणि आपण त्याच जागी राहतो आणि त्याच डोंगराभोवती फिरत राहतो वारंवार वारंवार. का? कारण हेकेखोरपणा. एकाच व्यक्तीने टाळ्या वाजवल्या, मी तुमचं अभिनंदन करते. आपल्याला इतकं कठीण का वाटतं देवाला शरण जाणं, केवळ देवाच्या मार्गाने गोष्टी करत राहणं? एक गोष्ट जी मला तुम्हाला सांगायची आहे आज, ज्यामुळे तुम्ही सहजपणे देवाचं आज्ञापालन करू शकाल, जरी कठीण असलं तरी. शारीरिक रीतीने सतत देवाचं आज्ञापालन आपल्याला शक्य नाही. पुष्कळदा आपल्याला ते समजतच नाही. देव जे करायला सांगतोय त्यात काही अर्थ वाटत नाही. त्या व्यक्तीला मी का क्षमा करू, त्यांच्यासाठी मी का प्रार्थना करू जेव्हा ते माझ्याशी असे वागलेत सतत? पण तुम्हाला काही समजून घ्यायची गरज नसते देवाच्या सांगण्याशिवाय. कशाला काही जाणून घ्यायचं? जर देव सांगतोय तसं करा तर तसंच करा तुम्ही, कारण देव आपल्यापेक्षा हुशार आहे आणि जर तो ते करायला सांगतोय तर ते कार्यप्रवण असणारच आहे. चला आता, माझे मार्ग तुमच्या मार्गाहून, माझ्या कल्पना तुमच्या कल्पनांहून उंच आहेत. परमेश्वराकडे वळा म्हणजे तो त्याचवर दया करील भरपूर. बघा, सगळ्यांचे आपापले मार्ग असतात, पण त्यांच्या शेवटी मरण असतं. येशू म्हणतो मी मार्ग आहे. जी काही तुमची समस्या असेल तुम्ही बघा, लक्ष द्या त्यातून बाहेर पडण्याच्या मार्गाकडे, आणि प्रत्येक वेळी विजय तुमचाच असेल. प्रत्येकच वेळी तुम्हाला नक्कीच विजय मिळेल, कारण देव काही मानव नाही की त्याने खोटं बोलावं. आणि जी प्रत्येक गोष्ट देव तुम्हाला करायला किंवा न करायला सांगत असतो, प्रत्येक गोष्ट जी देव तुम्हाला करायला किंवा न करायला सांगतो ती सरते शेवटी तुमच्या भल्यासाठीच असते. आणि जरी ती आपल्याला चांगली वाटली नाही, ती जरी सोपी दिसत नसली तरी पुढे जाऊन ती तुमचं भलंच करत असते. तर मग हा एक सौदा आहे. एकतर आपण दैहिकतेने कृती करू काहीतरी, किंवा आपल्याला वाटणारी क्षणिक अस्वस्थता घालवण्यासाठी, किंवा मग देवाने सांगितलेल्या आज्ञा आपण पाळू, तो सांगतो ते करू आपण. आणि मग आपण जेव्हा आज्ञापालनाचं बीज पेरतो, कालांतराने आपल्याला मोठा हंगाम प्राप्त होतो आनंदाचा आणि नीतिमत्वाचा आणि विजयाचा आपल्या जीवनात, किंवा आपण आपल्याला हवं त्याप्रमाणे वागतो आणि मग आपण दुःख वागवत राहतो आपल्या आयुष्यात आयुष्यभर.
सगळ्यात भीतीदायक गोष्ट या जगात माझ्यासाठी जर कुठली असेल तर माझं राहणं. देवा, कृपा करून मला एकटीला सोडू नकोस. कृपया माझे दोष मला दाखवत राहा. माझ्या जीवनातील गरज असणारे बदल मला दाखव. आणि जेव्हा माझे गर्विष्ठ दिवस असतील देवा, मला गुद्दे मार. माझ्या मागे पुढे राहा, डावीकडे उजवीकडे राहा. जोवर मी तुझ्याप्रमाणे चालते मला सोडू नकोस आणि मला मला टाकू नकोस देवा, कारण मला ठाऊक आहे की तूच माझ्या मनातला सर्वस्व आहेस. केवळ सैतानावर ओरडून काही चांगलं होणार नाही. नुसतंच ओरडत राहण्याने कधीच काही उपयोग होत नाही. जेव्हा आपण चिडलेले, अस्वस्थ असतो, जीवनात कुठलीही शांती नसते, सत्यतेने वागत नसू, अशा काही गोष्टी करत असू ज्या अप्रामाणिकपणाच्या असतील, तरी पर्वा नाही की किती कारणं आपण देत असू. साधी गोष्ट आहे, जर तुम्ही ऑफिसमध्ये असताना काम करण्याऐवजी तुम्ही इंटरनेटवर गेम खेळत असाल, तुमच्या बॉसच्या अपरोक्ष चोरी करताय तुम्ही. मला तुमच्याशी असं बोलावं लागतं कारण इतर जण करत असलेल्या प्रवाहातील आपण एक असतो आणि खरं तर आपण तसं करू नये. तुम्ही तसं वागायला नको, चुकीचं काही करू नये. जर तुम्ही अधिकारी असाल, तुम्हाला आवडेल का असं कोणी केलेलं? नाही. तुम्हाला हवं असेल लोकांनी आठ तास काम करावं, आठ तासाच्या पगारासाठी वेळेवर यावं आणि भरपूर काम करावं जे दिलेलं आहे ते, आणि त्यांनी वैयक्तिक फोन करू नयेत किंवा कामाच्या वेळात त्यांनी इंटरनेटवर इतर काही बाई पाहण्यात वेळ घालवू नये. बायबल म्हणते इतरांनी जसं तुमच्याशी वागावं असं वाटतं तसं तुम्ही त्यांच्याशी वागा. जर तुमचा बॉस रूममध्ये आल्यावर तुम्ही वेगळं वागत असाल तर तो नसतानाही तसंच वागा. आज मी या साध्या गोष्टी सांगून तुम्हाला टीप देते वागण्याबाबतीतल्या. जगण्यासाठी देवासमोर, माणसासमोर नव्हे, देवासमोर, माणसासमोर नव्हे. बघा, देव सतत लक्ष ठेवत असतो आणि तो नेहमीच योग्य वागण्याचं प्रतिफळ देतोच. मला वाटतं माझ्या जीवनातली ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी शिकले आहे की देवाला माझ्या रोजच्या अगदी साधारण अशा जीवनात सामावणं, त्याला घेऊन किराणा दुकानात जाणं, माझ्यासोबत भाजी घ्यायला त्याला नेणं, त्याला कार्यालयात घेऊन जाणं, तो सोबत आहेच. पण बघा, जर मी तसं वागत नसेन, म्हणजे मी रविवारी चर्चला जात असेन पण आठवडाभर मला हवं तसं वागत असेन आणि मैत्रिणींबरोबर संदेशवाहकाविषयी कुचाळक्या करत असेन, दुपारच्या जेवणात जर आपल्याला एखादा संदेशवाहक पदार्थ म्हणून लागत असेल आणि मग जाऊन सैतानावर ओरडायचं, मी तुला धमकावते सैताना, माझ्यावर तुला काही अधिकार नाहीये. किती जणांना समजतं मी कशाविषयी बोलतेय?
आणि देवाकडे बघा, माझी इच्छा आहे की कुणीतरी मला याची दुसरी बाजूही दाखवावी आणि केवळ शिकवू नये. आश्वासनांबाबतीत, आरोग्यदानाविषयी, भरभराटीविषयी, सैतानाच्या अधिकाराविषयी कुणी मला ही दुसरी बाजू सांगितली नाही. म्हणून योग्य वाटो किंवा न वाटो, मी तुमच्यावर एक मोठी मेहरबानी करणार आहे, खूप उपकार करणार आहे तुमच्यावर, असं म्हणण्याने की देवाला समर्पित करा स्वतःला आणि त्या समर्पणामध्ये तुम्हाला सामर्थ्य प्राप्त होईल, त्याद्वारे तुम्ही सैतानाला अडवू शकाल आणि तो पळून जाईल. आमेन. आपल्यामध्ये हजारो अशा गोष्टी असतात ज्याकडे आपण सतत दुर्लक्ष करत असतो. आज मी तुम्हाला असं म्हणणार नाहीये की देवाची इच्छा परिपूर्ण करा आणि आफ्रिकेत जाऊन मिशनरी व्हा. हे नाही बोलायचं मला की देवाची वाणी ऐकून सर्व संग परित्याग करून ते गरिबांना देऊन टाकण्याबाबतीत नाही. उलट मला तुमच्याशी बोलायचं आहे ते यावर की तुम्ही गाडीची वेगमर्यादा कधीही तोडू नका. गाडी कुठेही पार्क करू नका जेव्हा तुम्ही योग्य ठिकाणी पार्क करू शकता, अपंगांच्या जागेत किंवा इतर ठिकाणी. मला तुम्हाला सांगायचे की मॉलमध्ये घेतलेली ट्रॉली परत जागच्या जागी ठेवा, जिथे नेमलेली जागा असते त्या ट्रॉलीची. इतर कुणाच्या कारला टेकवून आपली कार उभी करून ठेवण्यापेक्षा आणि त्यांच्या कारवर ओरखडा उमटेल याची पर्वाही न करता, मला तुमच्याशी बोलायचंय की खरेदी करायला जेव्हा तुम्ही एक गोष्ट घ्यायला जाता आणि दुसरीच गोष्ट खर्च करता आणि नंतर पश्चाताप करता की आपण एवढा पैसा का बरं खर्च केला, वायाच घालवला आपण. हो, समजलं की नाही तुम्हाला? आणि मग तक्रार करायची की महागाई खूप वाढली आहे, पण ती तेवढी वाढलेली नसावी जोवर योग्य प्रकारे आपण बाजारहाट करायला शिकत नाही. आज मी गंमत करणार आहे, तुम्हाला आवडो कर न आवडो, मी मात्र मजा घेणारच आहे आज. प्रत्येक व्यक्ती, आपल्यातला प्रत्येक जण देवाधिदेवासमोर असणारे स्वतंत्रपणे. देवाची शांती तुमच्या जीवनात पंच म्हणून कार्य करील. आता बघा, मी काही फार खेळाची आवड असणारी नाहीये, पण मला माहितीये पंचांनी सांगितलं आत या तर आत यायचं, बाहेर जा तर बाहेरच जायचं, हा नियम आहे. कलस्सैकरांस तीन पंधरा म्हणतं की ख्रिस्ताची शांती तुमच्या अंतःकरणात राज्य करो पंच म्हणून. सर्व बाबतीतल्या निर्णयासाठी, ठरावासाठी जेव्हा केव्हा समस्या उभ्या राहतील तेव्हा. म्हणून जर शांती असेल तर पुढे जाणं ठीक आहे, पण जर शांती नसेल तर मात्र थांबलं पाहिजे. मला हेही जाणून घ्यायची गरज नाही की का.
गरज आहे ती थांबण्याची. देवाला आपण करू देतो त्यापेक्षा जास्त मार्गदर्शन करण्याची आणि चालवण्याची इच्छा असते आणि एका मुख्य प्रकारे तो चालवतो आपल्याला, ते म्हणजे शांती. देव कसा अद्भुत रीतीने आपल्यासाठी कार्य करतो आणि आपल्या ऐवजी कार्य करतो, आपलं रक्षण करतो, अगदी नैराश्यापासून सुद्धाच, केवळ त्याचं ऐकून, त्याने सांगितल्याप्रमाणे कार्य करून. शांतीने आपण चालवले जाऊ, बुद्धीने आपण चालवले जाऊ, सामान्य ज्ञानानेही चालवले जाऊ. मूर्खाप्रमाणे काही करू नका. मूर्खपणाची पेरणी मूर्खपणाची कापणी करायला लावते. आमेन. आपल्याला अधिक ज्ञान वापरलं पाहिजे आपल्या जीवनात. यास्तव देवाच्या अधीन व्हा आणि सैतानाला अडवा, म्हणजे तो तुम्हापासून पळून जाईल. स्तोत्रसंहिता एक्क्याण्णव अकरा. आपल्या जीवनासाठी स्तोत्रसंहिता एक्क्याण्णव आशीर्वादित आहे. खरंच तुझ्या सर्व मार्गात तुझे रक्षण करण्याची तो आपल्या दिव्य दूतास आज्ञा देईल. यामध्ये नक्की काय सांगितलं हे बघूया. तुझ्याविषयी तो आपल्या दिव्य दूतांस आज्ञा देईल, तुझ्यासोबत चालण्याची, संरक्षण करण्याची, सामना करण्याविषयी कुठेता आणि आज्ञा पालनाकरिता, आळशीपणाच्या आणि आज्ञाभंगाच्या आपल्या सर्व मार्गात नव्हे. म्हणून जाणतेपणी आपण देवाचा आज्ञाभंग करू नये. तुम्हाला समजेल की हे खरंच खूप कठीण आहे, अगदी विचार करण्यासाठी सुद्धा नक्कीच. पण या क्षणी जर आपल्याला विचारलं, इथे असलेल्यांपैकी किती जण आणि टीव्हीवरून पाहणारे, साधारणपणे करोडो असे लोक असतील संपूर्ण जगभरात, जर मी विचारलं की तुमच्यामध्ये किती जणांच्या जीवनात माहीत असलेला आज्ञाभंग कार्य करतो, करा ना, हात वर करू शकता तुम्ही. आता हे तुम्ही पाहू शकाल का? म्हणजे मित्रांनो, तुमचा ग्रुप खूप पवित्र आहे जो आज चर्चमधून बाहेर पडलाय. म्हणजे नीट लक्ष द्या, या ठिकाणी येण्यासाठी तुम्ही सुट्टी घेतली आज देववचन ऐकण्यासाठी. <laughs> म्हणजे जर आम्ही हे तुमच्यासाठी करू शकलो नाही तर कशाविषयी आशा बाळगायची? मी कशाविषयी बोलते किती जणांना समजत नाहीये? ठाऊक असलेल्या आज्ञाभंगाच्या गोष्टी मला समजतंय, मी तिथे होते, तसं मी केलंय. आणि आता केवळ एकच मार्ग आहे, असं न करण्याच्या बिंदुप्रत आपण आलं पाहिजे, जे आपल्या भल्यासाठी म्हणून आपल्याला करायला सांगितलं जात नाहीये. देव आपल्यापासून काही काढून घेणार नाहीये, तो केवळ आपली मदत करू पाहतोय. तुम्हाला समजतंय का हे? जरी देव आपल्या शत्रूंना क्षमा करायला सांगत असेल, तुम्ही त्यांच्यावर मेहरबानी करत नाही आहात, ते तुमच्याकडे लक्षही देत नाहीये. तुम्ही संतापाल तेव्हा त्यांचा वेळ मजेत जात असेल बाहेर. त्यांना तुमची क्षमाशीलता नकोय, त्यांना त्याची गरजही वाटत नाही. जेव्हा देव सांगतो क्षमा करायला, तुम्ही तुमच्यावरच उपकार माना जेव्हा तुम्ही क्षमा करता. आता तुम्हाला भडकण्याची, यातना सहन करण्याची गरज नाही. कुणाच्या विपत्तीमुळे, मत्सरामुळे, सततच्या भांडणामुळे तुम्ही स्वतंत्र होऊ शकता. ज्या काही गोष्टी देव आपल्याला करायला सांगतो त्या आपल्याला स्वतंत्र करण्यासाठी आहेत. आमेन.
जरी सगळ्या गोष्टी दिल्या आहेत, देव म्हणतो माझ्या मंदिरात अन्न असावे म्हणून सगळा दशमांश आणि अर्पण तुम्ही भांडारात आणा आणि तुम्हासाठी मी नासाडी करणाऱ्यास धमकावीन. मग आपण आपले पैसे ठेवून देतो आणि नासाडी करणाऱ्या सैतानाकडे बघत बसतो. आणि मग आपण बडबड करतो, तक्रार करतो, सैतानाला धमकावतो आणि आधी आपण देवाने जे द्यायला सांगितलं ते देऊन टाकायला हवं, म्हणजे मग आपल्याला वायफाय खर्च येणार नाही, वॉशिंग मशीन रिपेअर करण्याचा किंवा कारचं टायर पंक्चर होणार नाही आपलं. देवाने द्यायला सांगितलेल्या गोष्टी जर तुम्ही ठेवल्या आहेत तर सैतान ते तुमच्याकडून काढून घेऊन जाईल. तुम्हाला ऐकू येते ना? मी परत सांगते, देव जे द्यायला सांगतो ते जर तुम्ही ठेवून दिलं तर सैतान ते तुमच्याकडून घेऊन जाणारच आहे. टीव्हीवरून पाहणाऱ्या प्रेक्षकांसाठी पुन्हा एकदा सांगते मी, देव जे द्यायला सांगतो ते जर तुम्ही ठेवून दिलं तर सैतान तुमच्याकडून ते काढून घेऊन जाईल. देणं म्हणजे असं नाही की अरे देवा मला तर पैसे द्यावे लागतील, किती कठीण आहे. ते तुमच्या जीविताच्या संरक्षणासाठी आहे. मी तुमची नासाडी करणाऱ्यास तुमच्यासाठी धमकावीन. उघडा, मी आकाश कपाटे उघडून आशीर्वाद वर्षवीन. आणि तो आणखी पुढे जाऊन म्हणतो, माझी प्रचिती घ्या आणि या बाबतीत मी विश्वासू आहे की नाही याची, पण तरीही तरीही सगळीकडे असलेल्या ख्रिस्ती लोकांपैकी खूप थोडे टक्के लोक दशमांश देतात. मला माहिती आहे तुमची अपेक्षा असेल की मी पुढे सांगेन आणि मी तुम्हाला सांगू शकते की सत्य काय आहे. माझ्यासाठी हे तुमचे पैसे मिळवण्यासाठी नाही आहे. देवाने आपल्याला वर्षामागून वर्ष काळजीने सगळं पुरवलेलं आहे आणि देवाची आज्ञा काय आहे तो कशासाठी देतो. माझी अपेक्षा आहे तुम्ही लक्षात घ्यावं, पण जर तसं नसेल तर आपण तसंच करूया. पण माझा मुद्दा असा आहे, जर देवाने सांगितल्याप्रमाणे तुम्ही करत नसाल तर तुम्ही बरंच काही बरंच काही चुकवणार आहात. देवाशी आज्ञांकित राहण्याद्वारे उत्तमातल्या उत्तम आयुष्याची गुरुकिल्ली तुम्ही प्राप्त करत असता. ही तुमची सगळ्यात बुद्धिमान अशी गोष्ट असेल आणि सगळ्यात सोपा असा मार्ग आहे सैतानावर अधिकार गाजवण्याचा. बायबल सांगतं देवाच्या अधीन व्हा, सैतानाला अडवा आणि तो पळून जाईल. आपण त्याला अडवू शकत नाही जर आपण देवाच्या स्वाधीन झालं नाही. या विषयाबाबतीत तुम्ही अधिक जाणून घ्या. सैतानावर तुम्ही सामर्थ्य आणि अधिकार गाजवू शकता हे जाणून घ्या, कारण तो आपला शत्रू आहे आणि मी तुम्ही व्यक्ती आहात अधिकार असलेली, तुम्हाला गरज आहे त्याचा वापर करण्याची. तर हे शिक्षण घ्या आणि तुमच्या जीवनात ते त्वरित उपयोगात आणा तुम्ही.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.